मुळामध्ये लक्षात घ्या, राज्य महिला आयोगावर आरोप केलेत मयुरी हगवणेनी आणि तिने तिचं ते पत्रही सगळीकडे मीडियाकडे दिलेलं आहे. सहा महिन्यापूर्वी तिने तक्रार केली होती आणि त्या तक्रारीमध्ये तिला कोणतीही मदत मिळाली नाही असं तिचं म्हणणं आहे. त्याच्यावरनं जे काही संतापाची लाट उसळली गेलेली आहे, जे काही विरोधक मागणी करत आहे, तर महिला आयोग असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांनी यांची सगळ्यांची चौकशी करून जर त्याच्यामध्ये कर्तव्यात कसूर दिसले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. कारण का राज्य महिला आयोग महिलांच्या सक्षमतेसाठी, सुरक्षतेसाठी, त्यांचं पीडितांचं मनोबल वाढण्यासाठी खास स्थापन केलेला एक रा संविधात्मक पदा पद आहे आणि महिलांच्यासाठी ते फार महत्त्वाचं आहे. ज्यांनी आरोप केलेले आहे त्या आरोपांची आरोपांची तथ्यता तपासून माननीय अजितदादा असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी त्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. महिला आयोग अधिक सक्षमतेने कसं काम करेल, कारण का या विषयामुळे महिलांमध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि आम्हाला मदत कोण करणार, तर सरकारशिवाय शेवटी पर्याय नसतो आणि सरकारचं हे दायित्व आहे की या सगळ्या यंत्रणा अधिक सक्षमतेने आणि न्यायिकपणे चांगल्या पद्धतीने काम करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.